या वंचका आरती असेल सरपंच मान्यवर आणि माझ्या समोर असलेले सर्व भीम सैनिक बाबासाहेबांचे अनुयायी बौद्ध धर्मिया विविध संघटनेचे असलेले पदाधिकारी आणि बंधू आणि बघितलं संपूर्ण देशामध्ये महाबोधी आंदोलन सुरुवात झालेली आहे बारा फेब्रुवारी पासून सुरुवात झाली आहे पन्नास एक्कावन्नावा दिवस आहे अनेक प्रांतातले बहुगतिकवास तिथे बसलेले आहेत जे आंदोलन करताय सरकारला दाखवून देण्याचा दा प्रयत्न करतायत जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या मंडपातून हलणार नाही सरकारने पुढील जेव्हा आंदोलन सुरू झालं तेव्हा त्यांचं आंदोलन महाबोधी विहाराच्या एक पाच मिनिटाच्या अंतरावरती होत एक मैदान आहे तिकडे होत बाराव्या किंवा पंधराव्या दिवशी जे मला त्यांनी सांगितलं की रात्रीचे दोन वाजता पोलीस आले बिहार पोलीस आले केंद्राचे पोलीस आले आणि त्यांनी सगळी आमची उचलबांगरी केली आणि आम्हाला तिकडून एक पंधरा पंधरा मिनिटाच्या अंतरावरती आमची व्यवस्था करण्यात आली अशा प्रकारे अस्तित्व बिहार सरकार असेल केंद्र सरकार असेल त्यांचे दबावाचं राजकारण सुरू झालेलं हो, कुठलाही मीडिया असि फिरकत नाही पाहण्याचा प्रश्न आहे पाणी मिळत नाही बिजली घेतलेली आहे पण दिवसातून तीन चार तास बिजली जाते मग अशा याच्यावरती जनरेटर ते लोक काम चालवतात तरी पण खोसले मजबूत आहेत त्यांचे आज मी सकाळी त्यांच्याशी बोललो आणि आज त्या मंडपामध्ये दोन हजाराच्या वरती लोक जमलेली आहेत महाराष्ट्रातून जवळजवळ सहाशे ते सातशे लोक विशेषतः नागपूर आणि त्या पूर्व विदर्भाच्या माध्यमातून आज तेथे गेलेली आहेत आणि आंदोलन मोठं जोरदार करत आहेत प्रश्न एवढाच आहे आम्ही आमचा हक्क सांगत आहोत बाबा की हे आमचं विहार आहे महाबोधी विहार आहे जे पवित्र आहे भगवान गौतम बुद्धाला जिथे संबोधी प्राप्त झाली त्याच्यानंतर दोनशे वर्षानंतर सम्राट अशोकाने तिथे विहाराची निर्मिती केली आजचा दिवस आपल्यासाठी पवित्र आहे आज सम्राट अशोक वॉर्या यांची दोन हजार तीनशे एकोणतीस जयंती आणि मी आव्हान केलं होतं चार दिवसापूर्वी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आज सम्राट अशोकांची जयंती आज साजरी होता देशामध्ये इतिहास पुसण्याचा अनुभव आपल्या सगळ्यांनाच आहे सम्राट अशोक मोर यांचा इतिहास पुसला जात त्या इतिहासाला आपण पुन्हा एकदा भारताच्या नागरिकांसमोर आणण्याचे आपली गरज आहे असं मी समजतो सम्राट असोगाच का कार्य देशांच्या समोर आणायला पाहिजे त्या काळामध्ये त्यांनी जे कायदे केले होते त्या काळामध्ये जी व्यवस्था होती त्या काळामध्ये हा भारत देश एक होता ज्या भारत देशाच्या सीमा या होत्या कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत सम्राट अशोक मौर्य यांचं राज्य होत त्याची ऍडमिनिस्ट्रेशन सिस्टीम आज देखील भारतामध्ये कार्यरत आहे बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून हे कार्यरत केलेली आहे एवढा प्रगत सम्राट परंतु त्याचा त्याच्याबद्दलचा इतिहास पुसला गेला आज आपल्याला पुन्हा हे नव्याने सगळं उपकरण्यात येणार आहे त्यांच्या खळामध्ये सम्राटांच्या काळामध्ये सम्राट अशोकाच्या नंतर बारा राजे झाले ज्या बौद्ध राजे होते त्यांनी हा बौद्ध थम्म वाढला त्यांनी या विहारांची निर्मिती केली त्यांच्या नंतरच्या काळामध्ये आणि म्हणून चौऱ्याऐंशी हजार विहार झाली चैत्य झाले लेणी झाल्या या सगळ्या त्यांच्या काळामध्ये झालेल्या आहेत म्हणून हे वैभव प्राप्त झालंय सोनेची चिडिया देशाला म्हटलं जातो त्या देशामध्ये सुवर्ण काळ होता सोन्याचा झोर येत होता परंतु ह्या सम्राज्यांचं नाव घेत नाही इतिहासकार एवढे हे मतलबी आहेत म्हणून आपल्या सांगाव्या लागेल तो काळ हा सम्राट अशोक मोर्याचा होता आणि बारा राज्यांचा होता बारा जेव्हा बौद्ध राज्य झाले कनिष्कापर्यंत हर्षवर्धन पर्यंत त्यांचा काळ होता आणि त्यांच्या काळामध्ये भारत हा वैभवशाली होता आज आमचे पंतप्रधान आहेत आम्हाला महासत्ता बनायच आहे मी त्यांना सांगू इच्छितो हा देश महासत्ता होता जगावरती राज्य करत होता तेव्हा सम्राट अशोक मौर्य यांचं राज्य होत तेव्हा हा महासत्ता होता जगाचा भारतामधून एक्सपोर्ट हा पंचावन्न टक्के होता हे सगळा इतिहास आपण आपल्याला सांगावा लागते जेव्हा जगामध्ये अंधार जे होता शिक्षणाचा अंधार मी म्हणतोय जेव्हा शिक्षणाचा अंधार होता जगामध्ये शिक्षण नव्हतं तेव्हा ह्या काळामध्ये नऊ विद्यापीठ हो होते वेद पाठण पशी हत्या याच्या पलीकडे जे पशन, गेले नाही किंवा बौद्ध धम्म बाराशेच्या सतरा मध्ये हा या देशातून लुप्त झाला त्याने त्याच्यावरती आज कब्जा केलेला आहे आज आमची एवढीच मागणी आहे बुद्ध गयाचा प्रश्न सोडवा त्याच्यानंतर एक एक क्रमाक्रमाने हे जे झालेलं अतिक्रमण आहे ते आम्ही सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत राजकीय उच्च माध्यमातून आम्ही सोडू आम्ही देखील एक येईल आणि तो जवळच आहे देशामध्ये आम्ही देखील राज्य करू कारण आम्हाला तेवढा सुपूर्द मिळत आहे म्हणून आपण हे जे शक्ती त्या दाखवण्याचा प्रयत्न केला या मुंबईमध्ये तेथील आंदोलनकर्त्यांनी येथील व्हॉट्सअपच्या माध्यमामधून येथील मीटिंग बघतील येथील लोकांचा सपोर्ट बघतील त्या वेळेला त्यांना कळेल की आपल्या मागे आज संपूर्ण देश सुधा महाराष्ट्र आहे उद्या मध्ये हे होणार एक राज्यामध्ये त्यांचा सपोर्ट एक म्हणून आपण आपली आंदोलन आज सुरू झाले झालेली आपल्याला विचार करावा लागेल जेव्हा मी एकोणीस तारखेला दिगाले चार दिवस मी देखील तिकडे होतो त्या आंदोलनामध्ये तेव्हा मी पत्रकारांना बोललो मैं आऊंगा और बिहार ताकत है इस देश आहे अशा प्रकारे आज आपल्याला आंदोलनामध्ये उतरावं लागेल देशामध्ये गुप्त असा संकेत जातोय मेरे मुस्लिम भाई खड़े हुए हैं काल दोन पूर्वी काय बघितलं त्यांच्याकडून वकफची जी, जी प्रॉपर्टी आज होती सरकारने मेजॉरिटीच्या पार्लमेंट मध्ये मेजॉरिटीच्या माध्यमातून त्यांच्याकडून काढून घेतली आज वकफची प्रॉपर्टी उद्या बौद्धांची प्रॉपर्टी ते काढून घेतील मी इनको आने वाले समय में साथ साथ इस देश में चलना पड़ेगा क्योंकि हम माइनॉरिटीज है हमें दबाने का कोशिश इस देश में चल रहा है लेकिन सब माइनॉरिटी हम लोग इकट्ठा आते हैं तो हम दिखा देंगे भाई हम हमारे हक और अधिकार की लड़ाई लेते हैं हमारे को दूसरे का कोई नहीं चाहिए हम लोग ने जो इस देश को दिया है वही तो हम वापस लेना चाहते हैं मगर या आशा आजच्या मागोच्या माध्यमातून मला वाटत हा मेसेज दिल्ली पर्यंत जाईल बिहारपर्यंत जाईल बिहारचे जे विधायक आहेत ते मला वाटत उद्या उद्या त्या नागपूरच्या दीक्षाभूमीवरती येत आहे ज्यांचं नाव दास आहे हे ज्यांनी पहिल्यांदा बिहारची असेंब्ली चालत असताना हा महापोदी विहाराचा मुद्दा काढला आणि त्याने सांगितला एकोणपन्नास हा आउटडेटेड झालेला नाही आऊटडेटेड झालेला आहे बाबासाहेबांच्या नंतर एकोणीसशे पन्नास ला संविधानाचा अंमल सुरू झालेला बिहारमध्ये येणाऱ्या ऑक्टोबर मध्ये जनरल इलेक्शन स्टेट इलेक्शन आहे त्यामध्ये देखील आपल्याला भाग घ्यावा लागेल दुर्दैवाने बिहारमध्ये आंबेडकर मुवमेंट कमी आहे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्रायब यांची संख्या फार मोठ्या संख्येने आहे परंतु आंबेडकर मुवमेंट आपल्याला तेथे तयार ते करावी लागेल मागासवर्गीय समाज आहे त्यांना जागृत करावं लागेल अशा प्रकारे आपल्याला हे आंदोलन चालू ठेवावं लागेल चालू झालेलं ला आंदोलन हे विजयामध्ये रूपांतर करून आम्ही थांबणार थांबणार आहोत असं मी सरकारला जाहीरपणे सांगू इच्छितो पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो सम्राट अशोक जयंतीच्या शुभेच्छा देतो येणाऱ्या काळामध्ये सम्राट अशोक मौर्य यांची जयंती आपण कसे बौद्ध पौर्णिमा चौदा एप्रिल सारख्या साजऱ्या करतो तशी साजरी करावी हे इच्छा प्रकट करतो आपल्या धन्यवाद आणि संध्याकाळी आपल्याला जयंती आम्ही त्या अशोक स्तंभाच्या खाली साजरी करणार आहोत तेथे देखील हजेरी आपली असावी ही विनंती करतो आपल्या सगळ्यांची रजा घेतो नमभताय जय हिंद जय समुदान धन्यवाद